नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं आपल्या व्लॉग मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर थंबनेल वरून तुम्हाला कळलं असणारच आहे की मी आलेली आहे मालवणमध्ये आणि आम्ही जिथे राहतोय त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट बीच आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे बीच आणि इथे मागे आम्ही राहतोय आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. असं वाटतं इथेच राहावं. तर आता आम्ही तयार झालेलो आहोत. तर हा आहे माझा आउटफिट. तर मी get ready with me पण केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघा. त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि तिथे जाऊन तुम्ही कमेंट करा. तुम्ही कमेंट का नाही करत आहात? तिकडे जाऊन कमेंट करा पहिली. आणि कसा वाटते काय आणि माझा लुक कसा वाटला हा सुद्धा नक्की सांगा. त्याचबरोबर आता मी तुम्हाला दाखवते की जेवायला काय काय आहे. तर मी प्युअर व्हेज आहे, त्याच्यामुळे मी मालवणमध्ये येऊन सुद्धा व्हेजच खाणार आहे. तर व्हेजमध्ये जेवण कसं आहे यांच्याकडचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. चला जाऊयात. आता वाजलेत ना, आता साधारण 2 वाजलेले आहेत आणि मगाशी आम्ही किती वाजता पोहोचलो लक्षात नाही. तर आता वाजलेले आहेत 2 आणि आता आम्ही जेवणार आहोत. तर दाखवते तुम्हाला की जेवायला काय काय आहे. तर हा बघू शकता तुम्ही किती सुंदर व्ह्यू आहे. लाटांचा आवाज तर खूप सुंदर वाटतोय, खूपच सुंदर. आणि इथे बोट सुद्धा आहेत, इथे सुद्धा फोटो काढायला खूप छान वाटेल. आणि इथे सगळे जेवायला बसलेत आता. आता ताटं वाढलेली आहेत. व्हेज वाले कुठे आहे? व्हेज, ओ व्हेज. तर व्हेज मध्ये आहे भात, डाळ, काय माहिती काय आहे, तांदळाची भाकरी आणि सोबत सोलकढी आणि हे दही आणि ही कोशिंबीर. छान. तर आमचं जेवण झालंय आणि इथे इथली मुलं खेळतायत. अरे या सगळ्यांनी हाय करा, हाय करा आणि असं बोला, दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं सांगा.
दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
असं करा. तुमचं नाव सांगा काय आहे?
निहारिका.
तुझं?
ध्रुवी.
तुझं?
हर्षल.
तुझं?
रुची.
आणि तुझं?
हिंदवी. हिंद.
तुम्ही रोज मातीत खेळता या?
हो.
कसं पडतं दाखवा, पडून कसं पडता? ओ my God, काय खरंच नाही बाबा तुमचं तर. मज्जा येते तुम्हाला?
होय.
चला बाय. तर आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत सिंधुदुर्ग fort वरती. आणि निघायच्या आधी फोटो सेशन तर कंपल्सरी असतं, त्यामुळे माझे तर फोटो काढून घेतलेत मी आणि आता बाकी सगळ्यांचे फोटो सुरू आहेत. मग त्यांचे फोटो काढून झाले की मग आम्ही निघणार आहोत. आणि मग कसं निघणार आहोत ते कंटिन्यू बघत राहा. तर सिंधुदुर्ग काय ग? वाव, छान आलाय ग. तर हा थांबा, मी तुम्हाला ओळख करून देते. तर ही आहे हारू. तर हिची आणि माझी आत्ताच ओळख झाले. खूप गोड आहे ही सुद्धा. तर काय म्हणत होती, सिंधुदुर्ग fort हा इथेच आहे, दिसतोय आणि मला माहीतच नव्हतं. आणि वॉकिंग डिस्टन्स वरतीच आहे, म्हणजे बोटनी जायचंय. थांबा दाखवते तुम्हाला. नाही दिसत आहे काय? तिकडे गेल्या दाखवते, पण इथेच आहे. आणि राणी दीदी, तर मी कोणासोबत आली आहे, मम्मी पप्पा तर नाहीयेत, तर मी आलेली आहे राणी दीदी सोबत. राणी दीदीला तर सगळे ओळखतातच. काहीतरी बोल ना राणी दीदी, असं काय करते? काहीतरी बोल ना. कसे आहात तुम्ही सगळे? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही कसे दिसतोय ते सुद्धा नक्की कळवा.
नक्की नक्की कळवा.
कसे दिसतोय आम्ही? असं हार्टचं इमोजी टाका. कोणच नाही टाकत, सगळे खोटं. तर या ठिकाणी आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी बोट मिळते. तर इथे सगळे यासाठीच तिकीट काढतायत आणि आम्ही सुद्धा असेच लाईन मध्ये उभे आहोत. हे बघा, आमचे सगळे मेंबर्स इथे उभे आहेत आणि I don't know हे काय आहे. आणि इथून आत सगळे जातात. आम्ही पण आता तिथे जातो जरा. तिकडे खूप ऊन लागतंय, भयानक ऊन आहे. या दोघी इथेच उभे आहेत. हाय कर. तुझं नाव विसरली. तर ही आहे चैताली. तर ही सुद्धा आपल्या बरोबरच आहे आणि हिची तर मगाशी ओळख करून दिली हारू. आणि इथून सगळे जात आहेत. तशी बरीच गर्दी आहे. बघू आता किती वेळ थांबावं लागतंय. तोपर्यंत तुम्हाला व्ह्यू दाखवते. तर हा आहे व्ह्यू, छान वाटतंय. सगळेजण इथे आता उभे आहेत लाईन साठी. बोटीच बोटी नुसत्या. ओके, चला तर मग भेटूया आता आपण डायरेक्ट किल्ल्यावरतीच. तर आता आमचं तिकीट आलंय म्हणून सगळ्यांना मी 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 राहिली आणि यांचं मीच राहिली. तर मला माझं जॅकेट मिळालेलं आहे. रणजित असं सुंदर. अगं हा चालू आहे. ओके, आता आम्ही जाणार आहोत सिंधुदुर्ग fort वरती. दगडात पडायची.
Let's go guys, let's go. हे मागचे नाही, मागचे नाही म्हणा काहीतरी. तर आता बोट आमची आले. मला तर थोडी भीतीच वाटते. बघा सगळे कसे जात आहेत. ती बोट जरा अशी अशी वेव होते. मम्मी, let's go. हो मम्मी, मम्मी, एमिरेट्स.
असंच येते का?
मम्मी. तर आम्ही बोटीतून निघालेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आणि मी तर सेंटरला आहे, मला बरं वाटतंय. तर आज आपल्यासोबत आहेत हे सर्वजण.
सर्वजण नाही, सचिन.
बरं, आपापली ओळख करून द्या.
सचिन, पृथ्वीराज. दिसतंय दिसतंय. विवेक बसतो ना, त्या दिसतोय बसतो. फोटोत बसत नाही एवढा विवेक आहे.
तर इथून आपण बसमधून उतरलो आणि इथून खूप सुंदर आहे. वाव, कसली सुंदर जागा आहे ही. आणि इथून आता आम्ही चाललोय. मी एकटीच मागे राहिले. वाव, किती सुंदर आहे हे. तर किल्ल्याच्या आत आल्यानंतर तुम्हाला असे खाण्याचे स्टॉल दिसतील, जिथे तुम्ही खाऊ शकता. मस्त थंडगार पेय आहेत, ते सुद्धा पिऊ शकता. छान व्ह्यू आहे तसा. आणि आमचे जोडीदार कुठे गेले? राणी दीदी, येस. तर राणी दीदी, तर इथे आपल्याला एंट्री तिकीट काढावी लागते. 5 रुपये एंट्री तिकीट आहे. हा, तर तिथून पूर्ण सरळ आल्यानंतर आपल्याला डायरेक्ट समोर लागणार आहे हे श्री शिवराजेश्वर देवस्थान. तर इथे सुद्धा तुम्ही फिरू शकता. आणि किल्ल्यावर आल्यानंतर एक काळजी नक्की घ्यायची, ती म्हणजे इथे कचरा करू नये. तर मंदिराच्या उजव्या साईडला एक म्युझियम आहे. तिथे आपल्याला बऱ्याच शिवाजी महाराजांची तलवार आणि त्यांची हत्यारं पाहायला मिळतील. तर हे बघा, शिवजन्म पूर्वी महाराष्ट्रातील सुलतानी सत्ता.
वाव, तर हे बघा तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज यांचे देहू येथील स्मारक याचा फोटो आहे सुंदर. हे काय आहे बरं? fort. या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि ही तलवार, अंकुश, दांडपट्टा, याबरोबर हे शिवकालीन कुलुपे. ही माहिती तुम्ही पॉज करून वाचा. स्वराज्य स्थापनेची सुरुवात. त्यानंतर हे दुर्बीण आणि होकायंत्र, होकायंत्र, दुर्बीण. वाव, किती सुंदर, कसलं भारी वाटतं इथे. दांडपट्टा, दांडपट्टा नाही का असा?
ते हातात लावून द्यायचे का? ते हातात लावून द्यायचं असं का?
हा.
भाई, कसले जड आहे ते. लोखंडाचं एवढं बनायचं.
हो.
ते बघ किती छान.
परशु कुऱ्हाड, भाले, खंजीर, कट्यार, क्रेन. वाव. त्याचबरोबर या साईडला आहे महाराजांची पालखी. सुंदर. कर्णा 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 बघा. ह्यांचे copper coins, Indore Maratha, Trishul on Maratha coin दिसणार नाही आता. नक्की इथे आलात की व्हिजिट करा. 10 रुपये तिकीट आहे. ही आहेत वाघनख, अमेझिंग. आणि ही महाराजांची तलवार, दस्ताना आणि या महाराजांचा फोटो. शिवकालीन भांडी. वाव, सरदारांच्या पगड्या बघा. त्या काळातील सरदारांच्या पगड्या आहेत, मस्तच. ढाल, तोफ आणि गोळे.
देवघरातील पूजेचे साहित्य, ही समई, वा सुंदर, खूप छान जतन करून ठेवलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत बुरुजावर.
इथे बसून सगळ्यांची फोटो.
आणि इथे सगळे फोटो काढतात आमची टीम. हाय टीम. वाव, कसला सुंदर व्ह्यू आहे भाई, काय सुंदर दिसतंय. वा, अमेझिंग अमेझिंग अमेझिंग, खूप सुंदर. मला ही दगड फार आवडतात. आणि ही बघा फुलं, याच्या आमच्याकडे हळदीला मंडवळ्या बनवतात, मुंडावळ्या, तेच ते. आणि कसलं सुंदर, किती सुंदर काम असतं ना या किल्ल्यांचं, मला तर फार आवडतं बघायला.
सगळ्यात वर
तर इथे फोटो काढायला आहेत आणि कोणीच मला नाही बघायला.
लाईनीत.
तर हे बघा, हेच आहेत आपल्या टीम मेंबर्स. हाय करा सगळ्यांनी.
विकी तिकडे आहे.
तर बुरुजावरती मी पोचलेली आहे आणि खूप सुंदर व्ह्यू आहे. वाव, अथांग सागर आहे आणि इथे किल्ल्याची जी बांधणी आहे कसली अमेझिंग दिसते. असं वाटतंय ड्रोन हवा होता माझ्याकडे. बघा, थांबा मी बॅक कॅमेराने दाखवते. पण खूप कमाल आहे. जर तुम्ही मालवणला आला असाल तर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती यायला विसरू नका. 100 रुपये तिथून तिकीट आहे. त्याच्यानंतर इथे आत येताना एंट्री तिकीट मला वाटतं 5 रुपये होते. आणि पुढे हा त्या तिकडे म्युझियम होतं, तिकडे 10 रुपये तिकीट होती. म्हणजे सगळं अफोर्डेबल रेटमध्ये आहे. आणि इथे आल्यावरती कचरा करू नका, बाकी काही नाही. तोपर्यंत तुम्ही आता मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, तो व्ह्यू एन्जॉय करा. तर हा आहे अथांग समुद्र. वाव. आणि हीच ती किल्ल्याची सुंदरशी बांधणी, बघा काय सुंदर दिसते.
वा, आणि खडक दगड आहेत ते कसले सुंदर दिसतायत. वाव राणी दीदी, वा वा. फक्त तुम्ही आधी व्ह्यू बघा, अमेझिंग व्ह्यू आहे. इथे राणी दीदी पोज देऊन बसलेली आहे. तेच दाखव, थांब आधी तू काढ, इथे दाखवते मी. तर या साईडला पण कसला सुंदर व्ह्यू आहे. आई शपथ, काय खतरनाक. ई गत वा. मी तुम्हाला मगाशी जे वरून दाखवत होती ना, त्याच्यावरती मी आता आलेली आहे आणि कसलं सुंदर वाटतंय. हे बघा, कसा असा किती छोटासा रोड आहे, कसलं भारी वाटतंय मला. आई शपथ. आणि इथे जेव्हा या खालच्या दगडावरती जेव्हा लाटा आदळतात तेव्हा एक नंबर वाटतं. थांबा एक मिनिट, पप्पांचा फोन आला. तर मगाशी मी तुम्हाला तिकडून व्ह्यू दाखवला होता आणि आता जो व्ह्यू दाखवला होता तिकडे आहे मी. वाव, सुंदर ना. तर बघा बघा, आता ना मस्त लाट येते. किती सुंदर व्ह्यू वाटतोय ना, आणि हे किती छान वाटतंय चालायला. तुम्ही नक्की या, कधी जर आलात ना मालवणला तर सिंधुदुर्ग किल्ल्याला विजिट द्या, म्हणजे द्या म्हणजे द्याच. वाव, किती सुंदर व्ह्यू आहे खरंच. आमच्या अर्धी मंडळी गायब. चला चलो चले. असं वाटतंय बघतच राहावं आणि तुम्हाला असं काय दाखवू काय नको असं झालंय मला तर. चला. बापरे, हा रोड तर बघा किती छोटा आहे. मम्मी, इथे खाली दरी दरी नाहीये, नॉर्मल पडलो तर पडू, पण बघा OMG, इथून व्ह्यू, काय व्ह्यू दाखवते मी पण. पण खूप छोटा रस्ता आहे. का अशी सरबरल्यासारखी ओरडतात माणसं ना, येडीच असतात खरंच, येडीच आहेत. तर इथे ना, तर आता हा बुरुज उतरायला पायऱ्या आहेत आणि बापरे डेंजर पायऱ्या आहेत, असं फुल स्टीपर स्लोप आहे हा.
पुढे पण तो रस्ता मस्त आहे. पुढे पुढं हा जागा नसेल इकडनं ये बघ ना, शॉर्टकट आहे. ते फोटो काढतायत.
बाबू, दगड तर बघा. इथूनच आहे ना उतरायला जागा?
हा, ते फोटो काढतायत ना म्हणून.
बघू आता जागा उतरायला नेमकी आहे कुठे. असं वाटतं कदाचित. तर हा गाईज खूपच स्टीपर स्लोप आहे आणि पायऱ्या पण खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते मला, कारण की मी याआधी कधी अशा पायऱ्या चढली नाहीये किंवा उतरली नाहीये, त्याच्यामुळे मला थोडी भीती वाटते. आणि या साईडला जरासं पडली तर डोकं बिकं फुटू शकतं. डोकं बिकं फुटलं तर माझा व्लॉग कोण अपलोड करणार? राणी इथून यायचं कसं?
बस खाली.
Oh my God. Okay done. तर मी पोहोचलेली आहे. तर काल सिंधुदुर्गला गेल्यावरती आम्ही खूप फोटो काढले आणि घरी आल्यानंतर अंधार पडला होता, त्यामुळे मला पुढे व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. आणि इथपर्यंत व्लॉग पाहिलात म्हणून खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि आजच्या दिवसाचा सुद्धा व्लॉग येणार आहे, तर आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. चला बाय.